तिकडे.
सॉरी, माफ करा. यमदेव जरी रेड्यावर बसून आला आपल्याशी खेळायला तरी त्याची आपली बॅटिंग बघून फाटली पाहिजे.
काय नाहीतर आता यमदेव मागणं आला असता, आपली फाटली असती.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. Dombivlikar chashak सुरू झालेला आहे आणि माझ्याबरोबर आहे टीम pula deshpande आणि कॅप्टन आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके दिग्दर्शक अभिनेते Pravin Tarde sir. Hello, मस्त, तुम्ही कसे आहात सगळे?
हाय, कशी आहेस? एकदम फॅन्टॅस्टिक.
रेडी आहात क्रिकेटसाठी?
हा, म्हणजे काय,
किती किती प्रॅक्टिस केली, किती दिवसांपासून प्रॅक्टिस करताय सगळेजण?
खरं तर सगळ्यांची शूटिंगच चालू होती, पण त्यातनं वेळ आपापल्या सेटवर त्यांनी प्रॅक्टिस केले.
बरं, कॅप्टन म्हणून ही टीम तुम्ही चूज केली आहे का तुम्हाला ऑप्शन दिलेले नावं आणि
नाही नाही नाही, मला कुणीही ऑप्शन देऊ शकत नाही.
कोणाला चूज नाही केलं?
नो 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 नो, आपल्याला आपला पॅटर्न वेगळा आहे, ऑप्शन चालत नाहीत. ही माझी नेहमीचीच टीम आहे.
हां,
म्हणजे 2008 साली माझ्या एकांकिकेचा हिरो होता विराट मडके.
हां,
मी अनेक सिनेमांच्या माझ्या EP आणि त्याच्या सिनेमात मी काम केलेले आहे, त्यांनी डिरेक्ट केलेल्या. राधा गेले 12 वर्ष माझ्या टीममधनं खेळती. हा माझा आवडता संगीतकार आहे, त्याच्याकडे मी गायक म्हणून काम केलंय. चिन्या माझा आवडता नट आहे. थोडक्यात काय, एजे माझा आवडता नट आहे. माझी टीम आहे आणि नेहमी ही माझी एकत्र असते आणि आम्ही सगळे पुण्याचे प्राईड आहेत आणि आमच्या सगळ्यांचा लाडका अभिनेता आणि माझ्या धर्मवीर सिनेमात पण त्यांनी खूप अप्रतिम काम केलं, तो अंशुमन. ही माझी टीम आहे.
क्या बात आहे. बरं, आता क्रिकेट आहे तर माझ्याकडे ना काही रॅपिड फायर प्रश्न आहेत, त्याचे तुम्हाला पटापट आणि खरी खरी उत्तरं द्यायचे आहेत.
हा हा
ठीक आहे, विचारू मी? ओके. जर का फक्त सिनेमाचे मूवीचे प्रॉप्स वापरून जर का तुम्हाला क्रिकेट खेळायची संधी दिली तर बॅटिंगसाठी काय वापराल?
फारच अवघड प्रश्न. हा, म्हणजे ऍक्च्युली
हा, सिनेमातले प्रॉप्स वापरून बॅटिंगसाठी.
सिनेमातले प्रॉप्स वापरून बॅटिंग म्हणजे जे आपलं ऑफ कॅमेरा जे सगळं प्रोडक्शन टीम आणि हे सगळं असतं, जे काम चालतं, सो
हा,
कॅमेराचे काही ते रॉड्स बीड्स हे असतात ते.
कॅमेराचे इन्स्ट्रुमेंट किंवा काही असं असतं तसं, हां तसं करून तर बॅटिंगसाठी त्यातलं काय वापराल?
अच्छा अच्छा, तसं करून, अच्छा अच्छा, मी माझी जीभ वापरेन. माझी जीभ हे सगळ्यात मोठं प्रॉप्स आहे सेटवरचं, ती हत्यारासारखी चालते. मी माझी जीभ वापरूनच Batting करेन.
सर, तुम्ही दिग्दर्शक आहात, सगळ्यांना माहिती आहे. जर का एखाद्या क्रिकेटरला कास्ट करायची वेळ आली, एक संधी मिळाली, तर कोणाला कास्ट करायला आवडेल?
One and only Sachin Tendulkar.
तुमच्या टीम मधलं तुम्हाला काय वाटतं, स्लोमो मध्ये कॅच कोण पकडेल?
स्लोमो मध्ये कॅच आमची राधा पकडेल.
स्लोमो मध्ये कॅच कोण पकडेल?
हा, कारण ती ऑलरेडी 24 फ्रेम्सला पण स्लोमो सारखीच वागते, त्यामुळं ती करेक्ट कॅच पकडेल.
जर का बॅटिंग करताना एक फिल्मी डायलॉग मारायचा असेल तर तो काय मारेल? सगळ्यांनी सांगायचं, सगळ्यांनी द्या उत्तर.
मी मारेल, आपला पॅटर्नच वेगळा आहे.
प्रॅक्टिस जोरात चालू आहे.
तुम्ही सांगा ना, तू काय मारशील?
काय मी आर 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 खतरनाक, क्या बात है.
अंशुमनजी, क्या बात है, बोल.
एकच दणका.
आर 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 खतरनाक.
सर म्हणतील तिथं शोले.
नाही नाही, खतरनाक एकच.
एक फाईट वातावरण टाईट.
यमदेव जरी रेड्यावर बसून आला आपल्या बरोबर खेळायला तर असं खेळायचं.
कॅमेरा तिकडं असल्यामुळे.
सॉरी, माफ करा. यमदेव जरी रेड्यावर बसून आला आपल्याशी खेळायला तरी त्याची आपली बॅटिंग बघून फाटली पाहिजे.
काय नाहीतर आता यमदेव मागणं आला असता, आपली फाटली असती.
एक तुमच्या सगळ्यांचे क्रिकेट सुपरस्टिशन काय? म्हणजे काही काही लोक असतात ना की असे देवाला वगैरे नमस्कार करतात, काही काही जण पांढरा रुमाल कॅरी करतात, प्रत्येकाचं काहीतरी एक वेगळं असतं. तुमचं काय असतं सगळ्यांचं?
मी सागर पाठक कॅरी करतो. सागर पाठक एकदा कॅरी केला की मग बाकी अंधश्रद्धा बाळगाव्या लागत नाहीत.
स्ट्रॉंग प्लेअर.
हा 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 हा, सगळं होतं आपोआप.
जर का फिल्मचं शूटिंग आणि IPLची मॅच या दोन मधलं एक काहीतरी चूज करायचा असं एक वेळ आली की बाबा ह्या दोन मधलं एकच काहीतरी घ्यायचं, तर काय चूज?
अगं माझा मृत्यू आला तरी मी शूटिंग चूज करेन, त्याला पर्याय नसतो. पहिलं शूटिंग, बाकी जग आहे.
टॉससाठी आता नेक्स्ट मॅच I guess तुमच्या ह्याची, सो टॉससाठी तुमचा एक डायलॉग काय असेल?
टॉससाठी मॅच जिंकायची असते, हरायची नसते.
तुमच्यापैकी गुगली कोणाची जास्त फास्ट असते आणि कोणाचे मूड स्विंग जास्त फास्ट असतात?
सागर पाठकचं गुगली ही फास्ट पेक्षा ती खऱ्या अर्थानं गुगली असते.
अच्छा,
गुगली जर फास्ट झाली तर त्याला गुगली म्हणत नाही. त्यामुळे गुगली ही ज्या स्पीडने आली पाहिजे त्यांनी येते, आणि त्याच्यानंतर आमच्या कवठाळकरचा स्विंग फास्ट येतो.
विकेट घेणं तुम्हाला एक स्किल वाटतं का ते लक वाटतं?
नाही नाही, स्किल लक जगात नसतंच काही, लक बिक असं काही नसतं. प्रत्येक गोष्टीत तुम्हाला स्किलच वापरावं लागतं.
तुमच्यामधलं असं कोण वाटतं की जो फिल्डिंगला जाईल पण 20 मिनिटं आपल्या विचारामध्ये हरवून जाईल, मग विसरून जाईल की आपण इथे फिल्डिंग करायला?
नाही, अलाउड नाहीये कोणाला असं, कारण मी पण असतो ना उभा, त्यामुळं माझं असणं त्यांना रियालिटीत सतत आणत असतं.
जर का बॅटिंगची स्टाईल, जर का एक डान्सची एक स्टेप असती, हुक स्टेप, किंवा तुमची एखादी फेवरेट डान्सिंग स्टाईल असती, तर ती स्टेप काय असते? हा लास्ट क्वेश्चन आहे. सगळ्यांनी एक एक.
काय काय?
बॅटिंगची स्टाईल जर का एखादी डान्स स्टेप असती तुमची फेवरेट, म्हणजे तुम्ही आलात आणि बॅटिंगला छान एंट्री देतात आणि एक डान्सची स्टेप दाखवतात, स्टाईल अशी बॅट बॅट फिरवतात, असं काही, सो ती काय असते?
माझी जगातील सगळ्यात एवढी एकच स्टाईल मला माहिती आहे. हा, मी बॅटच्या ऐवजी पाय वापरून बॅटिंग केली असती, कारण इथे एलबी नाहीये.
येस, फार मस्त वाटलं. आणि आता नेक्स्ट टीम तुमची आहे, so wish you all the very best. आणि जाताना मस्त कप घेऊन जा तुम्ही next time.
Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you so much.
Yes.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.